तीन शिरे सहा हात, तया माझा दंडवत.
दोन तीन दिवस झालं सूर्य काय दर्शन देत नाही. बारीक टिपका चालू आहे बघा, बारीक टिपका दैवारावनी पडतंय या. आज तर लय पाऊस सांगितलाय बाबा. आणि इकडं गाईला थोडा वेळ बाहेर काढले या. काय चालू आहे हो?
शेण उचलतोय.
आयशा सोन्या,
त्या म्हाताऱ्या गाईला आता आतमध्ये बांधू आता.
हा आतमध्ये थोडा वेळ बाहेर काढलं होतं तिला, आता आत बांधू. ही सगळं एका जाग्याला करावं म्हणजे जनावर पण चांगली बांधता येतील.
कडबा होय.
हा कडबा ह्याच्यावर नारळाची फांदी पडली काय की सगळं चिक्कूचं फांदी खालीच आली आहे. ठीक आहे, फांदी पडली नारळाची.
आज पडली काय की
हा आज पडली, काय राहिलंच नाही नीट.
नारळ काय चिमणी मला बरोबर वाटा ना गाड्या
काय त्याला फळ बी लागत नाही. दोन तीन वर्ष झालं नुसतं ते ही येतंय.
फळ ना काका लागा ना, पण तिला आतमध्ये बांधू आता.
हा बांधा
तिकडच बांधावं म्हणतोय मी.
बांधा, नाहीतर त्या गट्टूपाशी मेघ ठोका.
नाही बांधू की अलीकडे इकडं
बांधा इकडं तिनं लय चिखल केला.
निवारा पाहिजे गायना.
निवारा भरपूर आहे, किती वीस पत्र्याचा आहे की.
कडबा ठेवल्यामुळं
राडा झाला जरा.
चल.
त्यात गट्टू बी इकडं आलाय. गट्टू
मी काय काय मी एका ठोकलेलं बरे पडेल इथं.
मी एक आणते मी, थांबा.
हा मी एक आणते होते. चला आता त्यांना वैरण टाकू इकडं, वैरण टाकू की त्यांना.
गाय बांधली आतमध्ये, हात धुवा लागेल तुम्हाला.
हात ते शेण पडले गायचं
कुठे टाकता? रानातच.
रानात द्यायचं टाकून सरळ.
परत उचलाय ठेवायचा कुटाणाच नको.
हा
वातावरण कसलं भारी वाटतंय हो.
लय भारी झालेला. जायचं का महाबळेश्वरला?
चला
असले चिकचिकीत?
काय गरज आहे, पण आता वातावरण तसंच झालंय इथं.
अगं पण अक्कल पाहिजे ना, महाबळेश्वरला कधी जाते ती माणसं?
तुम्ही म्हणताय म्हणल्यावर चला म्हणलं मी. माझं काय चुकलं? माझं काय चुकलं?
नाही तिथं जाऊन गारटून बसायचंय काय अजून? इथं काय गारठा कमी आहे काय हो? कसलं वार बी गार आहे, पण गार वार नाही का एवढं आहे का नाही?
नाही
पण बारीक केसावणी चालूच आहे पाऊस.
केसावणी चालू आहे.
चला हात धुवून घेतो, वैरण टाकतो त्यांना.
लिंबाच्या झाडावर मस्तपैकी गायन चालू आहे. आणि इकडे मे काय आपल्या गायची ती घेऊन जायचंय. पाणी ह्या सगळ्या पाटवणात पाणी साठलं होतं, रात्रीत सगळं जिरून गेलं. रात्री जास्त झिमझिम चालू आहे, पाऊस नाही मोठा तर रात्रीत पाणी जिरून गेलं. इतक्या जमिनीला शोक आहे. कोकिळा चालली उडून. ही काय इथे एक आली. ह्या झाडाची फळं लय खाती कोकिळा. इथं मी काय आता मी काढते.
तर आज आहेत पोहे. कुणा कोणाला पोहे आवडते त्यांनी हात वर करायचं, ज्याला कमी आवडते ते त्यांनी कमी हात वर करायचा. लय आवडते का? चला आपापली ताटं घेऊन या पटकन.
आणती आणती वहिनी बसा गपचूप एका जागेला.
बर बसा बसा, एका जागेला बसा.
कडा कडा करते ती लई.
तर आज पोहे, आज रविवार आहे, सगळ्यांच्या आवडीचा विषय पोहे. कढीपत्ता आपला फुटला असेल भरपूर आता काय का
नाही ही काय चांगला आलाय की खालचा नाही अजून हिथला आला.
ह्याला ह्याला लय वास आहे ना ह्या कढीपत्त्याला. दोन जाते आहेत ह्याच्यात.
नर मादी
हम्म, नरमादी नसते पण जाते असते ते. बापू दारुगड रे, एक मिनिट दारुगड, दारुगड लवकर, हं, उघड लवकर. नाही उघडते बापू, तसं लय छान आहे. बापू उघड रे दोन मिनिटं. बापू काय करतोय का? ए बापू लय हुशार आहे बरं का, लय हुशार आहे बापू, खरंच लय हुशार आहे बापू. मला वाटलं बापू हुशार नसेल पण बापू लय हुशार आहे. पहिल्यांदा मी बघितलं तर बापू भोंगळा होता आणि त्याला कळलं मामाने कॅमेरा चालू केलाय, खिचडी घालून लगेच आंघोळ करायला लागलाय. बापू कराय कुठं आहे? आईला खरंच लागा एक नंबर.
ती अँड्रॉइड घालत नाही, आजच अँड्रॉइड घातले तर.
आता काय आईला मी तर लय हसलो बाबा, काय करणार. विनोद एक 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 जबरदस्त चालू आहे.
लेकर चारी चारी ती लय विनोदी लय करामत येत राहील.
हाय ते? पण कालवा लय करते, एक नंबर कालवा आहे.
छोटी आहे अजून सगळीच.
तर मंडळी आता आपण काय करतोय, ही मीठ आहे, मोठं मीठ, ही पंपात टाकायचं, यात पाणी टाकायचं आणि गोमूत्र बी टाकायचं एक लिटर भर. बघू याने काय होतंय का. आपल्याला एक जणांनी सांगितलंय तणनाशक म्हणून ह्याचा वापर करायचा आहे आपल्याला. काय तणनाशक म्हणून बघू ना.
खरंच फरक पडतोय का
एक पुडा टाकायचा आहे मात्र अख्खाच्या अख्खा.
मिठाचा?
हो, विरघळेल ना का एवढं पाण्यात?
नाही हो, नाही.
नाही विरघळायचं तर नाही विरघळायचं तर पुढच्या ह्याला होईल. हा पाणी तिकडूनच आणलंय ना?
हा हा कळशीत मीठ वतून घेतले कारण विरघळायसाठी. पहिले ह्याच्यात टाकलं होतं थोडं, पण हे काय खाली जायना पटापट पाण्याबरोबर.
हम्म.
हो का आलं लगेच झाकाळून.
आलं.
क्षणात एक ऊन पडलं होतं, आता पुन्हा झाकाळून लगेच आलं.
मी हाय हाय म्हणून एक पंप मारू फक्त, लय नाही.
हो का कसलं आबाळ आले आणि बारीक शिपशिप येते आणि निघून जाते. आणि मुसळधार पाऊस तर सांगितला होता की मुसळधार पाऊस तर
हा, मुसळधार पाऊस आहे, मुसळधारच आहे पाऊस.
आपल्याकडे कुठं आहे?
हा,
म्हणजे आज दिवसभर तर नाही पडला, तर रात्री कुणास ठाऊक. काही म्हणा पावसाचं वातावरण वातावरण झालं की सगळ्यालाच फरक कसला पडतो, भारी वाटतं एकदम.
भारी वाटतंय सगळं, खरं आहे.
पाणी मागचं आणताय?
हा,
स्लापूरचं पाणी आपण एका बॅलरमध्ये धरलंय, ती पाणी आणाय गेले ते. पावसा पाण्याचं लागतं पाणी. इकडं केलाय फवारा चालू आता. गोमूत्र मीठ
बघू काय होतंय आता.
ह्यात ही पण टाकते ती म्हणते ती हो
काय काय
अं, आपली निरमा पावडर चमच्याभर.
युरि युरिया, ऐक, युरिया टाकते ते, पण युरिया नाही, मीठ, युरिया, मीठ आणि गोमूत्र.
हां
आता मी नुसतं मीठ आणि गोमूत्र घेतलंय, बघू काय होतंय.
बरं बघू. ते ह्याच्यावर जाऊन देऊ नका.
हा,
ए खाली येऊ नका, चिखलात काय. ह्याला फुल पण आलं हो लगेचच.
हम्म बी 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 आले ते त्याला पटकन.
हो का बी येते ते काय लय पटकन येते वही.
हम्म पटकन म्हणजे आता त्याला पाऊस तेवढा मिळत चालला ना, त्याच्यामुळे त्याने पटकन फुलं बी लगेच सोडून पुढचं. पण ते आणून किती वर्ष झाली त्याला, सहा सात वर्ष झाली असतील.
सहा सहा सात वर्ष झाली. काय झालं, लूज झालं काय?
लांब.
पेरू चांगला फुटला आता पावसात. आबाळ तर मी म्हणते.
काय करताय तिकडे चिखलात?
अगं लांबनं मला एक आंबा दिसला पिकलेला, मग असा पिवळा धमकत दिसला.
हा
मग मी गेलो तर तिथं अजून एक दिसला, झाडालाच होता. त्याला हात असा लावला की ते कटकन लगेच निसटला. असं दोन्ही आंबा हात हात लावता क्षणी हातात आला. आणि ही जरा कच्चा आहे तर त्याला तोडून आणला.
तोडून आणला.
म्हणलं परत जाणं होणार नाही.
लय पिकला का हो पण?
लय पिकलेला का आंबा हे. आता हे चिरून खाऊ आपण, कशी चव आहे बघू ह्याला.
चला चला.
पाऊस येण्याची दाट शक्यता आहे बरं का.
आबा ही काय धडीचे धड.
रंगायला लागलं,
<laughs>
पानाला चुना लावायचं चालू आहे, कात लावाय कात टाकायचं चालू आहे, सुपारी ही टाकून पान तयार आहे.
सगळं तयार आहे आता फक्त.
आता नुसतं रंग यायचं काम आहे, नुसतं रंग रंग आला की जाना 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 चालू.
<laughs> तुम्हाला एक सांगू का, तुमचं बोलणं असं ऐकत राहावं असं वाटतं मग.
हं. काय बोलती?
खरंच वाट खरंच तर खरंच हो.
हा चल, काहीतरी मोठं काम आहे बरं का माझ्याकडे.
नाही नाही असं काही नाही.
शंभर टक्के शंभर टक्के.
<laughs> नाही हो, खरंच सांगते. अहो खरंच सांगते, काम असल्यावरच सांगावं का, गुणगान करावं की माणसाचं.
बर बर, काम ही तर पंधरा दिवसानंतर असतंय, पण ते आतापासूनच पॉलिश लावत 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 गाडी अशी रुळावर चढवायची. चढवली की काम झालं म्हणजे समजा.
किती आगाऊ माणूस आहे बाई. चांगलं के चांगलं म्हणल्याला सुद्धा म्हणजे
बरं चला सुरी घ्या, ती दोन आंब सगळ्यांनी खाऊ मस्तपैकी.
घरात तरी चला. परत पाऊस आणि धो धो पाऊस चालू झाला बघा. अंगणात सगळ्या पाणी पाणी केलं, सगळीकडेच पाणी पाणी झालं. आणि आज शांत पाऊस चालू आहे, वारं नाही, विजा नाही, काय नाही. असा पाऊस पडला ना बरं वाटतं, नाहीतर विजा वारं म्हणलं की भीती लय वाटते.
बाहेर परत पाऊस चालू झाला, जोरदार पाऊस आहे नुसता आणि पाणी साठलंय सगळ्या रानाने. मग आम्ही गायींना बाहेर काढलं होतं, पण अचानक पाऊस चालू झाला. त्यांना आतमध्ये बांधायचे आता गोट्यामध्ये. गाय रिकाम्या जाय त्या, चरायला सोडलं होतं त्यांना. मशीन बी आरली, पुढचं पाय ते आरलं सगळं, मशीन खाली खाली चालली आहे, परत ते उचलायची नाही. तुझं काय चालू आहे? साफसफाई?
साफसफाई चालू आहे, साफसफाई
मी म्हणतो आज जरा जेवण लवकर बनवावं असं मला वाटतंय का? हम्म हम्म मग
वाटतंय की.
येरवाळे आपलं लाईटीच्या आधी लाईट गेल्यावर परत राडा व्हायचा.
बर,
नऊ वाजता लाईट यायची आपल्याला दळण दळायचे माहित आहे ना? हा
दळण काढलंच नाही बघ.
काढलंच नाही मग दळण कसं मग?
उद्या दळू आता.
उद्या कसं दळणार तू? उद्या बी रातचंच लाईट, रात्री नऊला येते लाईट.
मग एक दोन दिवस चपातीच खाऊ. चपाती खाऊ एक दोन दिवस.
ती बरी लागली मदत करायला. हा
करावं लागते का नाही बाय?
नाही तिच्या मनात नाही. <laughs> बळबळ चालू आहे,
बरोबर
बळबळ चालू आहे का मनापासून चालू आहे?
चाललंय कसं तरी.
कसं तरी चालू आहे, आवाज तरी निघतोय का बघा त्याचा. बर, ही सगळी गँग इकडे झोपलेली आहे. त्यांना उठा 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 म्हणतोय तर उठा ना ते बी. एक दोन तीन, ए उठा बापू, ए दोन्ही बापू उठा. आपण पावसात आलोय बाहेर आता. शिंगीला बघा कसं पळू वाटायला लागले. मला बघितलं तिनं, मालक छत्री घेऊन बाहेर आलाय, तिला वाटलं आता मी धरतोय, त्याच्यामुळं ती लागली सनाट पळायला. रानात सगळं पाणीच, बगळ बसले ते इथं बाहेर निवांत. अजून त्यांचा टायमिंग झालेला नाही. हो का बगळ, त्यांना उडाई येणार नाही आता पावसात. गट्टू कशाला आला रे बाळा बाहेर ते चिंगीच्या नादानं? आधी खालनं जाऊन येऊ, तुम्हाला पाणी दाखवतो खालचं. उडालं बगळ, काकडलाय वा ही बगळा तर लय. चला इकडूनच जाऊ. बगळ्या चिंगी जाऊन उभं राहिली हे स्वाम्यापाशी, आता पाजल त्याला. आपण तर खालनं जाऊन येऊ. सगळं पाणीच पाणी रानात. सांग सांग भोलानाथ पाऊस पडेल काय, शाळेभोवती तळे साचून सुट्टी मिळेल काय? सांग सांग भोलानाथ भोलानाथ भोलानाथ. बघा भोलेनाथांची कृपा, सगळ्या रानात पाणी.
ह्याच्यात किड बाहेर निघते तर बगळ बिचार हुडकत बसले ते पावसात. काय करता, पोट भरल्याशिवाय त्यांना सुट्टीच नाही ना. जोरात पाणी चालू आहे, हे सगळं पाणी जाय रानात फुल भरलंय नुसतं. इकडे बगळ गावात वाढलंय, इकडलं बी. कसा आहे डोह, डोह झाला एकदम पाण्याचा, सगळं रान गच्च भरलंय नुसतं. आता असंच होणार. आता अजून एक जोरात झाला की बेंदाला पाणी देणार बघा. बेंदाला पाणी काय अजून आलं नसेल, पण येईल हिथनं पुढं. चला गाय घेऊन निघालो आता. आता यांना गोठ्यात बांधू. माझ्या पाठीमागं आहे चिंगी, सोम्या, इकडं गट्टू. चला सगळी टीम निघाली आमच्या आता निवाऱ्याला. यांना निवाऱ्याला बांधायचं आणि आपण बी निवाऱ्यात जायचं आता. त्यांना आतमध्ये बांधलं सगळ्यांना, चिंगी, सोम्या. झाला आता निवांत बसतेली, वैरण टाकली त्यांना खायला. गट्टू चला तुमच्या तुमच्या जाग्याला बसा, हं? पावसात भिज नका.